दुर्गे दुर्घट भारी या देवीच्या आरतीचा अर्थ खालीलप्रमाणे आहे. ही आरती देवी दुर्गा, जी शंकराची पत्नी आहे, तिच्या स्तुतीसाठी गायली जाते. या आरतीत देवीच्या पराक्रमाचे आणि तिच्या विविध रूपांचे वर्णन केले आहे.
वन श्लोक. दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. अर्थ.
हे दुर्गामाते, या जगात अनेक संकटे, दुःख आणि अडचणी आहेत. तुझ्याशिवाय या अतिशय कठीण संसारातून दुर्घट भारी कोणीही आम्हाला बाहेर काढू शकत नाही. तू अनाथांची खरी माता आहेस, म्हणून हे अंबे, आमच्यावर तुझी करुणा आणि कृपा कायम ठेव. आम्ही या जन्ममृत्यूच्या चक्रात अडकून थकून गेलो आहोत. हे माते, आता तरी आम्हाला या फेऱ्यातून मुक्त कर. मी पूर्णपणे हताश झालो आहे, म्हणून माझी संकटे आणि दुःखे दूर कर. ध्रुपद.
जय देवी जय देवी महिषासुरमथनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. अर्थ.
हे देवी, तुझा जय जयकार असो. तू महिषासुरासारख्या महाशक्तिशाली आणि दुष्ट राक्षसाचा नाश केलास. तू फक्त मनुष्यांसाठीच नाही, तर देवांनाही वरदान देणारी आहेस आणि तू भक्तांसाठी तारक, मुक्ती देणारी आणि संजीवनी, नवजीवन देणारी आहेस.
टू श्लोक. त्रिभुवन भुवनी पाहता तुझैसी नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्तालागी पावसी लवलाही. अर्थ.
हे देवी, तिन्ही लोकांत स्वर्ग, पृथ्वी, पाताळ तुझ्यासारखी दुसरी कोणीही नाही.
चारही वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद तुझी स्तुती करता करता थकून गेले, पण त्यांना तुझ्या पूर्ण रूपाचे वर्णन करता आले नाही.
सहाही शास्त्रे, सांख्य, योग, मीमांसा, वेदांत, न्याय, वैशेषिक आणि त्यातले पंडित वादविवाद करत राहिले, पण त्यांनाही तुझ्या गूढ स्वरूपाचा थांग लागला नाही. पण हे माते, तू मात्र आपल्या भक्तासाठी क्षणाचाही विलंब न लावता धावून येतेस.
थ्री श्लोक. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासूनी सोडी तोडी भवपाशा, अंबे तुजवाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकज लेशा. अर्थ. हे प्रसन्नमुखी देवी, तू आपल्या भक्तांवर, निजदासांवर प्रसन्न हो.
आम्हाला सर्व दुःखांपासून मुक्त कर आणि या जन्ममृत्यूच्या चक्रातून, भवपाशातून बाहेर काढ. हे अंबे, तुझ्याशिवाय माझ्या आशा आकांक्षा पूर्ण कोण करणार? संत नरहरी सोनार म्हणतात की ते तुझ्या चरणकमलांच्या एका कणावर पूर्णपणे लीन झाले आहेत. एकंदरीत भावार्थ. ही आरती देवी दुर्गेची स्तुती करते आणि तीच संकटे दूर करणारी, अनाथांची माता आणि भक्तांना मुक्ती देणारी आहे हे सांगते. देवीची महती वेदांना आणि पंडितांनाही समजली नाही, पण ती भक्तांच्या हाकेला क्षणात धावून येते. म्हणूनच भक्ताने पूर्ण श्रद्धेने तिच्या चरणी शरण जावे, असा संदेश ही आरती देते.